हसरी पहाट झाली हो, हसरी पहाट झाली. गोड हसूनी बाळ हा धावत आला. चरण स्पर्श करुनी हो आशीर्वाद घेतला. सुंदर मधुबनात राधा कृष्ण दिसती. बालसवंगडीस अर्जुन हा खेळती. हसरी पहाट झाली हो, हसरी पहाट झाली. उंच उंच घरामधुनी परिधावत येती. स्वागत करुनी संगीत ऐकत घरी घेऊन येती. सुंदर फुलांची रांगोळी, दिव्यांची ही सुंदर आरास. Welcome आई सुंदर बघुनी मनी हर्ष झाला. हसरी पहाट झाली हो, हसरी पहाट झाली. दर्शनी देवांचे दर्शन हो होती. हसरे घर हे सुंदर दिसती, आनंद होती. ऊन कोवळे तांबूस किरणे घरात हो येती. नारायणाच्या दर्शनाने आनंद होती. देवांच्या आशीर्वादाने इच्छा पूर्ण हो होती. हसरी पहाट झाली हो, हसरी पहाट झाली.